जय हिंद. मी शुभांगी सुक्रे तुम्हा सर्वांचं स्वागत करते महाराष्ट्रात पोलीस भरतीसाठी नंबर 1 ठरलेलं आपले YouTube channel अर्थातच tikkar marathi police bharti. तर आपण अलंकाराची सिरीज चालू केलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अर्थालंकाराचा जो काही सहावा प्रकार पडतो अतिशयोक्ती अलंकार आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. लेक्चर चालू करण्याआधी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त भरती देणाऱ्या विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा. सगळ्या व्हिडिओमध्ये आपण एक एक प्रकार अलंकाराचा पाहत आहोत. एक दिवस असा येईल की अख्खा अलंकार टॉपिक आपला पूर्ण होऊन जाईल आणि तो दिवस लवकरच येणार आहे. चला पाहूयात आपण आजचा आपण प्रकार घेतलेला आहे तो म्हणजे अतिशयोक्ती अलंकार. अतिशयोक्ती अलंकारामध्ये काय आहे? ठीक आहे, अतिशयोक्ती अलंकार आपल्याला अर्थ, ठीक आहे, अतिशयोक्ती अलंकारामध्ये आपल्याला नावातच ट्रिक आहे. काय ट्रिक आहे? अतिशय. ठीक आहे, काय तर काहीतरी जास्त, अतिशय म्हणजे जास्त. तर बघा, अतिशयोक्ती अलंकार म्हणजे एखादी कल्पना आहे त्यापेक्षा खूप फुगवून सांगणे यालाच अतिशयोक्ती असे म्हणतात. काय अतिशयोक्ती म्हणजे एखादी कल्पना, कुठलीही गोष्ट असेल ती गोष्ट वाक्यातून अशी दाखवायची की ती खूप मोठ्या प्रमाणात घडली, घडली तर एवढीशी असते पण खूप मोठ्या प्रमाणात काहीतरी झालं असं दाखवायचं, एवढं खोटं सांगायचं, एवढं फुगवून फुगवून ती गोष्ट सांगायची की समोरच्याला लगेच कळतं की हा बाबा खोटं बोलतोय, हा लगेच कळतं ते. ठीक आहे, बघा उदाहरण बघितल्यावर तुमच्या अजून चांगल्या प्रकारे लक्षात येईलच. बघा, ती रडली समुद्राच्या समुद्र. अतिशयोक्ती काय केलेली आहे इथं? नॉर्मल त्याला सांगायचं होतं की ती खूप रडली बाबा, काल ती खूप रडली, तू तिला असं बोलायला नको होतं, ती खूप रडली, जास्त रडली, एवढंच सांगायचं होतं. पण काय सांगितले सांगता सांगता त्याने की ती रडली समुद्राच्या समुद्र, अख्खा समुद्रभर ती रडली आहे नाही, म्हणजे अतिशयोक्ती साधली की नाही? सेम पुढे आहे, तुझे पाय असे भासतात जणू हवेवर नाचतात. आता आपले पाय, तिला एवढंच सांगायचंय की तू खूप छान डान्स करते, तू खूप छान नाचते, नाच करते, एवढंच सांगायचं होतं. पण तो अतिशयोक्ती काय करतोय की तुझे पाय असे भासतात जणू हवेवर नाचतात, म्हणजे मे बी तिथे गुरुत्वाकर्षण नसेल, हो ना, हवेवर पाय नाचतात. ठीक आहे, अतिशयोक्ती साधलेली आहे. पुढे, गे माय भू तुझे मी फेडीन पांग सारे, आणीन आरतीला हे चंद्र सूर्य तारे. काय सांगितले? गे माय भू, भूमीचे, फेडीन पांग सारे, तुझे जे उपकार आमच्यावर आहेत ते तुझे उपकार मला फेडायचे आहेत किंवा तुझे उपकार मी फेडणार आहे, मग त्याच्यासाठी <clears throat> तू खुश होण्यासाठी मी आणीन आरतीला तुझी आरती करेल आणि आरती करण्यासाठी चंद्र सूर्य आणीन आरतीला हे चंद्र सूर्य तारे, चंद्र सूर्य तारे मी खाली तुझ्या आरतीला घेऊन येईल असं सांगितलंय. काय केलंय? अतिशयोक्ती साधलेली आहे. फक्त इथे एवढं सांगायचंय की तुझे आमच्यावर खूप उपकार आहेत आणि त्याच्यासाठी आम्ही काय पण करू शकतो, एवढंच नॉर्मल सांगायचं होतं तरी अतिशयोक्ती साधली आहे, म्हणून अतिशयोक्ती अलंकार.
पुढे, या जमदग्नीच्या समोर उभे राहण्याचे धाडस होईल का? म्हणजे इथं काय सांगायचंय की बाबा ही खूप रागीट आहे, मी नाही जाणार तिच्या समोर, एवढं नॉर्मलच सांगायचं होतं. पण इथं काय सांगितलंय की या जमदग्नीच्या समोर उभे राहण्याचे धाडस तरी कोणाचं होईल का? म्हणजे कोणीच उभं नाही राहू शकत. तर असं आहे का? कितीही रागीट मनुष्य असू देत, त्याच्याशी बोलत नाही का आपण? त्याच्याशी भाषण करतो ना? अतिशयोक्ती साधलेली आहे. जो अंबरी उफळता खूर लागला आहे, तो चंद्रमा निज तनुवरी डागला आहे. काय सांगितले? त्याच्यावर डाग आहे चंद्रावर, असं सांगितलेलं आहे. ठीक आहे, पुढे अजून पाहू शकता. आता हे एकदम फेमस उदाहरण आहे, खूप आधी एक्झामला विचारून झालेले आहेत. तर बघा, दमडीचं तेल आणलं. दमडी म्हणजे पूर्वीच्या काळी आपल्या आजी आजोबांच्या काळात होती, विचारा जर माहिती नसेल तुम्हाला तर. दमडी पैशापेक्षाही छोटा, त्यात तेवढ्या दमडीचं तेल आणलं. मग ते तेल किती आलं असेल विचार करा. तेल आणलं तर आणलं, त्या तेलामध्ये सासूबाईंचं न्हाणं झालं, म्हणजे सासूबाईंनी आंघोळ पण केली तरी पण तेल उरलं, मामांजींची दाढी झाली तरी पण तेल उरलं, मग भाऊजींनी त्यांची शेंडी पण करून घेतली तरी पण तेल उरलं. मग आता सगळे झाले, सासू झाली, मामांजी झाले, भाऊजी झाले, एवढेच असतील घरामध्ये. मग तेल उरलं, मग ते तेल झाकून ठेवलं उरलेलं, ठीक आहे. आणि उरलेल्या तेलाला लांडोरीचा पाय लागला. लांडोरीचा पाय लागला म्हणजेच काय, तेल सांडलं खाली, तेल सांडलं आणि वेशीपर्यंत ओघळ गेला. ते तेल घसरत घसरत जाऊन, वेस माहितीये ना, आपली गावाची वेस असते, तिथून एंट्री करतो आपण, तिथपर्यंत पूर्ण वाहून तेलाचा ओघळ गेला. आणि एवढं तेल ते ओघळ गेलं की त्या तेलामध्ये अख्खा भला मोठा उंट पोहून निघाला. इथं नॉर्मल एवढंच सांगायचं की आम्ही काटकसरीने वागतो, सगळ्या वस्तू काटकसरीने वापरतो. एवढ्याशा पैशाचं तेल आणलं तरी पण एवढ्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये केल्या तरी पण उरलं होतं. नॉर्मल सांगायचं होतं तरी अतिशयोक्ती साधलेली आहे, म्हणजे अतिशयोक्ती अलंकार. पुढे बघा, एकदा हत्तीने, आता हत्तीचं उदाहरण दिलेलं आहे. हत्तीने काय केलंय, सुईच्या नाकातून उडी मारली. सुई माहितीये ना, शिवण्यासाठी वापरतो आपण, हा सुई, सुईचं नाक, सुईच केवढीशी असते, तिचं नाक, त्या नाकातून त्या हत्तीने भल्या मोठ्या उडी मारली आहे, पण जवळच असलेल्या दुधाच्या पेल्यात पडून बुडून तो मेला. हत्ती उडी मारत असताना बाजूला दुधाचा पेला होता, तिथे त्याचा पाय लागला, दुधाच्या पेल्यात तो पडला आणि दूध एवढं सारं होतं की त्या दुधात बुडून तो हत्ती रामनाम झाला. म्हणजे अतिशयोक्ती साधलेली आहे. अतिशयोक्ती म्हणजेच काय, एखादी कल्पना आहे त्यापेक्षा अधिक जास्त फुगवून सांगितली जाते तेव्हा अतिशयोक्ती अलंकार होतो. अजून काही उदाहरणं तुम्हाला अतिशयोक्ती अलंकाराची जर माहिती असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. म्हणजे फॉर एक्झाम्पल PYQ ला जर अतिशयोक्तीचं एखादं उदाहरण विचारलं गेलं असेल, हे तुम्हाला माहिती असेल तर या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे, तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करायचा आहे. भेटूया पुढच्या प्रकारात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत अभ्यास करत राहा. Bye bye, take care, wish all the best. Jai Hind.